अफवा कोणतीही कोणी उठवो पण महायुतीची सरकार आणि भारतीय जनता पार्टीचं मुख्यमंत्री या महाराष्ट्रात येणारी सव्वीस नोव्हेंबरना शपथ घेणार आहे एवढा मी तुम्हाला सांगू शकते आणि माझी अमरावतीमध्ये माझा पराभव झाल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून काम केलं आज रवीजींच्या बंडेरा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून पाना या चिन्हावर ते उभे आहे आणि लोकांचा प्रेम उत्साह महिलांचा प्रेम लाडकी बहिणा आणि त्यांचे आई म्हणून जे गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतात तर रवीजींचंही निवडून येणं हा निश्चिंत आहे बुंदिले साहेब दर्यापूर मतदारसंघाचे सज्जन व्यक्ती अनुभवी व्यक्ती शिकलेले सवरलेले व्यक्ती आणि सगळ्यांना घेऊन चालणारे व्यक्ती असे आमचे बुंदिले साहेब आणि मेलघाट हे भाजपची सीट येणारे जेवढी मेजॉरिटी मागे दोन हजार एकोणीस मध्ये एकही सीट नव्हती बीजेपीची या वेळी तुम्हाला चित्र अमरावती जिल्ह्यामध्ये हा वेगळा दिसणार आहे